Go.
नमस्कार, मी Yuvraj Gaikwad, public speaking coach. तुम्हाला वक्ता व्हायचंय का? तुम्हाला आपलं मत प्रभावीपणे मांडायचं आहे का? क्षेत्र कोणतंही असो, राजकीय असो, सामाजिक असो, शैक्षणिक असो किंवा कोणत्याही क्षेत्रात प्रभाव टाकण्यासाठी ज्यावेळेस तुम्ही व्यासपीठावरून बोलता त्यावेळेस आपला प्रभाव हा अधिक पडत असतो. पण बऱ्याच वेळा आपल्याला बोलता येत नसल्यामुळे आपण खाली बसल्यानंतर आपल्या डोक्यात अनेक वेळा असा विचार येतो की याच्यापेक्षा मी फार सुंदर बोलू शकतो. पण ज्यावेळेस आपल्याला व्यासपीठावरती जाण्याची वेळ येते त्यावेळेस अगदी आपण गर्वगळीत होतो. आणि यासाठी काय करायला पाहिजे? तर यासाठी मित्रांनो सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे आणि ती म्हणजे प्रोफेशनल पद्धतीने पब्लिक स्पीकिंग शिकणं. आणि आम्ही ते करत आहोत. 3 दिवसाची आम्ही कार्यशाळा घेत आहोत. 9, 10 आणि 11 जून या रोजी Lonavala या ठिकाणी फार सुंदर निसर्गरम्य वातावरणामध्ये तुमच्यामधील वक्त्याला जागृत केलं जाणार. तुम्ही प्रभावीपणे संभाषणाने इतरांवरती छाप टाकू शकाल. आपल्या आयुष्यात अनेक वेळा आपल्याला बोलण्याची संधी मिळते, फक्त आपण बोलत नाही एकाच कारणाने, आणि ते कारण म्हणजे भीती. तर भीतीवरती मात कशा पद्धतीने करायची, प्रेझेंटेशन प्रभावशाली कसं करायचं, जयंतीचं भाषण असेल, वाढदिवसाचं भाषण असेल, श्रद्धांजलीचं भाषण असेल किंवा दशक्रिया विधीचं भाषण असेल, असे वेगवेगळ्या प्रकारची भाषणं कशा पद्धतीने दिली पाहिजेत. आणि तुम्ही जर राजकीय असाल, सामाजिक असाल, शैक्षणिक क्षेत्रात असाल तर आपल्याला सगळ्यांना बोलता आलं पाहिजे. कोणी कोणी यामध्ये सहभाग घेतला पाहिजे माहिती आहे या कार्यशाळेमध्ये? अगदी गृहिणीपासून, म्हणजे गृहिणी असा, तुम्ही आई वडील असा, शिक्षक असा किंवा तुम्ही वकील असा, जज असा, लॉयर, म्हणजे तुम्ही कुठल्याही क्षेत्रात असाल, इंजिनियर असाल, डॉक्टर असाल, बिझनेसमॅन असाल, राजकारणी असाल, कोणत्याही क्षेत्रातील व्यक्तिमत्वाने संभाषण कला आत्मसात केली पाहिजे. संभाषण कला ही तुमच्या आयुष्यात यशस्वी होण्यामधील नंबर 1 कौशल्य आहे असं म्हटलं जातं. जर तुम्ही चॅट जीपीटीला जर हा प्रश्न विचारलात ना तर चॅट जीपीटी नंबर 1चं जर कोणतं कौशल्य आहे हे विचारलं तुम्ही जीवनात यशस्वी होण्यासाठी, तर ते म्हणजे फक्त आणि फक्त कम्युनिकेशन स्किल, संभाषण कौशल्य. आणि सर्व कौशल्यांचा राजा जर कुठला म्हणाल तुम्ही तर तो म्हणजे कम्युनिकेशन स्किल आहे. बोलणाऱ्याची माती विकली जाते, न बोलणाऱ्याचं सोनं विकलं जात नाही. आणि तुम्हाला सोनं विकायचं नाही, तुम्हाला स्वतःचं कौशल्य, स्वतःचा प्रभाव, स्वतःची छाप, आपल्या विचारांची अभिव्यक्तीची छाप इतरांवरती पाडण्यासाठी तुम्हाला संभाषण कला जमली पाहिजे. दिलेल्या या व्हिडिओमध्ये नंबर दिलेला आहे, त्या नंबरवरती कॉल करा आणि लवकरात लवकर आपलं सीट रिझर्व्ह करा. फक्त आम्ही मोजक्यात जागा घेतो, कारण की आम्हाला प्रत्येकावरती वैयक्तिक लक्ष देऊन त्यांच्यामधील वक्त्याला जाग करायचं असतं. So thank you.